नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Center आपले खूप खूप स्वागत. आज दोन मे होते आणि दोन मेची आपण जी लेवल दिली होती ती लेवल बावीस हजार सहाशे पासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आणि याच लेवल पासून मार्केट वरती गेलेलं आहे. बावीस हजार सहाशे मी इथं मार्क करतोय, हे पहा, इथून मार्केट वरती गेलेलं आहे. एकच मोठी कॅन्डल बनवलेली आहे आणि इथून मार्केट वरती गेलंय, तरी सुद्धा आपला हा से ट्रेड जो आहे तो ट्रेड चुकला नव्हता. आपण सकाळ सकाळी लाईव्ह सेशन आपला असतो आणि या लाईव्ह सेशनमध्ये बरेच विद्यार्थी आपले प्रॉफिट कमवत आहेत, कारण आम्ही जेव्हापासून लाईव्ह सेशन घेत आहोत जवळपास दोन महिने झाले आणि या दोन महिन्यामध्ये फक्त आपण दोन दिवस लॉस बुक केलेला आहे, फक्त दोन दिवस, तोही सातशे पन्नासचा दोन दिवस लॉस आपण बुक केलेला आहे आणि एंड ऑफ the day तो सुद्धा आपण कव्हर केलेला आहे. आणि म्हणून आपले विद्यार्थी आज अतिशय प्रॉफिट कमवत आहेत, खूप चांगला प्रॉफिट करत आहेत. आणि ही जी लेवल कालची होती ती लेवल बावीस सहाशे होती आणि बावीस सहाशेची लेवल तुम्हाला कॅच करता आली नसती, पण मी लेवल दिलेले असल्या कारणानं आपले विद्यार्थी आहेत त्यांनी इथं आल्यानंतर बावीस सहाशे सतराच्या जवळपास मार्केट वरती जाऊन खाली आल्यानंतर इथं त्यांनी आपली पोझिशन घेतलेली आहे, बनवलेली आहे, कारण बावीस सहाशेच्या वरती मार्केट होतं आणि ही लेवल आपली महत्वाची होती, काल दिली होती आपण, म्हणून इथून मार्केट आपल्याला अतिशय चांगलं प्रॉफिट सगळ्यांनी कमवलेलं आहे. तर अशाच पद्धतीनं दररोज आपले विद्यार्थी प्रॉफिट कमवत आहेत. आपले टेलिग्राम चॅनेलवर बरेच लोक आहेत, ते सुद्धा प्रॉफिट कमवत आहेत. तिथं आपण एकच लेवल देत असतो आणि ती लेवल परफेक्ट अगदी जाते आणि आपले अनेक विद्यार्थी आज प्रॉफिट कमवत आहेत आणि ही लेवल कशी काढली जाते ही बॅचमध्ये शिकत आहेत. अभ्यास पूर्ण लेवल असते मित्रांनो. कोर्स केल्यानंतर तुम्हाला हा अभ्यास सतत तुम्ही सुद्धा दररोज करू शकता. तर आता आपण पाहूया, उद्या वीकेंड आहे, फ्रायडे आहे आणि उद्यासाठी काय लेवल महत्त्वाचे आहे ते आपण जाणून घेऊया. तर मार्केट आज बंद झालेलं आहे, बावीस हजार सहाशे छप्पनला मार्केट बंद झालेलं आहे आणि इथं तुम्हाला उद्यासाठी जी लेवल आहे ती मी बावीस हजार सातशेची लेवल घ्यायची आहे उद्यासाठी, बावीस हजार सातशे, कारण इथं सपोर्ट घ्यायचा प्रयत्न केलाय मार्केटनं. बघा वारंवार सपोर्ट घ्यायचा प्रयत्न केलाय म्हणून ही लेवल महत्वाची ठरते उद्यासाठी बावीस हजार सातशे, कारण हा रेजिस्टन्स फेस केलाय मार्केटनं आज आणि इथून मार्केट वरती अप साईड रॅली करू शकतं या लेवल पासून. ठीक आहे, म्हणून कारण इथं बघा या ठिकाणी किती वेळा मार्केट इथं फेस केले बघा या लेवलला, म्हणून ही लेवल इम्पॉर्टंट आहे. बावीस हजार सातशे ही लेवल घ्यायची आहे. मी इथं लिहितोय बावीस हजार सातशे, बावीस हजार सातशे ही लेवल महत्वाची आहे आणि इथून मार्केट अपसाईड रॅली करू शकतं किंवा डाऊन सुद्धा इथून जाऊ शकतं, डाऊन सुद्धा जाऊ शकतं. ते बावीस हजार सातशे ही लेवल महत्वाची आहे उद्यासाठी. आणि दुसरी लेवल जी आहे ती लेवल जी आज सुद्धा दिली होती तीच लेवल घ्यायची आहे, बावीस हजार सहाशेची लेवल घ्यायची आहे. हीच लेवल जी काल दिली होती तीच लेवल घ्यायची आहे, बावीस हजार सहाशे. इथं मी ॲरो करतोय, इथून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं आणि इथून मार्केट डाऊन सुद्धा होऊ शकतं. दोन्ही साईडला आपले ट्रेड घ्यायचे आहेत, ज्या बाजूला ब्रेकआउट देईल तिकडे आपला ट्रेड बनवायचा आहे. आणि दररोज कंटिन्युअस तुम्ही बघताय दोन महिने आपल्या लेवल अगदी परफेक्ट, अगदी ॲक्युरेट जात आहेत. आणि हे स्टडी असल्याशिवाय मित्रांनो शक्य नाही. आणि हा स्टडी फक्त मीच फक्त बनवतोय असं नाही, मी हे नॉलेज आपल्या बॅचमधल्या विद्यार्थ्यांना, आपल्या कोर्समधल्या विद्यार्थ्यांना सुद्धा देत आहे. त्यांनी सुद्धा उद्याचे लेवल काढू शकतात आणि ती काढलेली लेवल आपण व्हेरिफिकेशन करू शकतो, क्रॉस चेक करू शकतो आपल्या यूट्यूबच्या बनवलेल्या व्हिडिओ बरोबर. तर असा हा अभ्यासपूर्ण कोर्स तुम्ही नक्की जॉईन करा, कारण आपले विद्यार्थी दररोज कमवू लागलेले आहेत. हे लेवल मी लिहितो इथं बावीस सहाशे, बावीस सहाशे म्हणजे उद्यासाठी दोन लेवल आहेत, बावीस सातशे आणि बावीस सहाशे. या दोन लेवल तुम्ही मार्क करून घ्या चार्टवर आताच, कारण उद्या शेवटचा आठवड्यातील शेवटचा दिवस आहे. सेन्सेक्सची उद्या एक्सपायरी आहे. झिरो हिरो बघूया उद्या आपला काय करतोय, झिरो होतो की हिरो होतो. दररोज आपला झिरो हिरो हिरो होतोय, अतिशय चांगला होतो. आणि हा ट्रेड कसा घेतला जातो झिरो हिरो, तो सुद्धा आपल्या बॅचमध्ये तुम्ही आपल्या कोर्समध्ये शिकता येतं. ठीक आहे, धन्यवाद.